भाग 2. पुण्यश्लोक अहिल्यादेवी. पुण्यश्लोक, गंगा जळनिर्मळ अशी बिरुदे अहिल्यादेवींच्या मागे लावली गेली. याचे मूळ त्यांच्या अंतर्बाह्य सात्विक वृत्तीत, धर्मश्रद्ध स्वभावात आणि सदाचरणात होते यात शंका नाही. पण त्यांची धार्मिकता ही दिखाऊ, आंधळी व कर्मकांडात अडकलेली मात्र नव्हती. धर्माचा खरा अर्थ त्यांनी जाणला होता. रामकृष्ण परमहंस यांच्या शिवभावे जीवसेवा या वचनाचे स्मरण व्हावे असे त्यांचे आचरण होते. त्यांच्या सत्वशील, कल्याणकारी, न्यायप्रिय राजकारणाला प्रखर श्रद्धेचे अधिष्ठान होते. त्यांचा व्यवहार धर्मनिष्ठ होता. राज्यव्यवहार, न्यायदान, वास्तू उभारणी आदी सर्वच कामे करताना त्यांचा विचार धर्माला धरून होता. होळकर घराणे शैवपंथी म्हणजे शंकराचे उपासक होते. होळकरांचे कुलदैवत मल्हारी मार्तंड म्हणजे खंडोबा हे शिवशंकराचेच रूप. महेश्वराच्या घाटावर आजही कोटी लिंगार्चन पूजा केली जाते. अहिल्यादेवींना सोमनाथ, ओंकारेश्वर, परळी वैजनाथ, नागनाथ, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर अशा सर्व महत्त्वाच्या ज्योतिर्लिंग स्थानी जीर्णोद्धार किंवा अन्य कामे केली आहेत. याशिवाय हिंदू धर्मात महत्त्व असलेल्या सप्तपुरी व चार धाम यातील बहुतांश ठिकाणी त्यांनी काही ना काही योगदान दिलेले आहे. यापैकी अनेक पुण्यक्षेत्री महाशिवरात्रीच्या दिवशी अभिषेकासाठी गंगाजलाची कावड त्या पोचवत असत. परंतु ही शिवभक्ती केवळ वरवरची नव्हती. त्यांनी आपले राज्य श्री शिवशंकराच्या चरणी अर्पण केले होते. त्यांच्या साक्षीने, त्यांच्या वतीने आपण कारभार करत आहोत असा प्रामाणिक भाव अहिल्यादेवींच्या मनात होता. त्यांच्या राजमुद्रेत स्वतःच्या नावाचा उल्लेख आढळत नाही. श्री शंकर आज्ञे करून अशा नावानेच सर्व शासकीय आदेश निघत असत. त्यांच्या काळातील नाण्यांवर देखील शिवपिंड व तुळशीपत्र कोरलेले असे. विरागी विश्वस्त वृत्तीने त्यांनी राज्य सांभाळले. सतत शंकराची पिंड सोबत ठेवून तिच्या साक्षीने कारभार केला. शुभ्र वस्त्र, कपाळावर शुभ्र गंध, राजगादी आणि शुभ्र घोंगडी अशा त्या बाह्यदर्शनात महाश्वेता होत्याच. पण त्यांचे चारित्र्य देखील तितकेच निष्कलंक आणि अंतःकरण देखील अत्यंत निर्मळ होते. अहिल्या चरित्राचे अभ्यासक डॉक्टर गणेश मतकर म्हणतात, सत्ता आणि सामर्थ्याच्या बळावर मी जे करत आहे त्याचा मला परमेश्वरापुढे अखेरी जाब द्यावा लागेल. ही त्यांची धारणा हे त्यांच्या आयुष्याचे अधिष्ठान होते. याच भावनेने त्यांनी राजकारण, समाजकारण याद्वारा मानवजातीची तसेच पशु, पक्षी, जीवजंतू यांची त्यांनी सेवा केली. राजनीतीला त्यांनी धर्माचे अधिष्ठान दिले. सात्विक धर्माचे अनुसरण केले. राजकारण रुक्ष न होता लोककल्याणकारी होते. त्यांनी आपल्या उदाहरणातून असे दाखवून दिले.
राजधर्माचे त्यांनी आयुष्यभर पालन केले. त्याच भावनेने शिवोपासना आणि त्याच भावनेने कारभार केला. त्यांच्या प्रमाणित चित्रावर त्यांच्या उजव्या हाताचे एक बोट शिवलिंगावर वाहिलेल्या बेलपत्रावर ठेवलेले दिसते. याचा अर्थ त्रिविध तापाचे हरण करणाऱ्या श्री शिवशंकराला साक्षी ठेवून मी माझे व्यवहार करीत आहे. त्यांनी जो दानधर्म केला त्यावर जो मजकूर लिहिला त्यावरूनही त्यांची ईश्वरनिष्ठ वृत्ती दिसून येते. पंढरपूरच्या श्री विठ्ठल व रुक्मिणी देवीस त्यांनी रत्नहार, चांदीचा मुकुट यासह अनेक चांदीची भांडी दिली. त्या भांड्यांवर कोरलेल्या ओळी अशा आहेत. सर्व सुख विठ्ठलापायी जाणे होळकर अहिल्याबाई. त्यांच्या दिनक्रमावरून त्यांची राहणी किती साधी व धर्मरत होती हे दिसून येते. त्यांचे चरित्रकार सर जॉन माल्कम लिहितात, अहिल्याबाई सूर्योदयापूर्वी 2-2.5 घटका उठत आणि पूजापाठ झाल्यानंतर काही काळ पुराणांचे श्रवण करीत. नंतर दानधर्म करून ब्राह्मणांना भोजन करवीत. नंतरच त्या स्वतः भोजन करीत. त्यांचे भोजन सात्विक व शाकाहारी असे. भोजनानंतर त्या काही काळ ईश्वर स्मरण करून मग अंमळ विश्रांती घेत. नंतर पोशाख करून सरकारी कामाकरता दरबारात जात असत. तिथे त्या सूर्यास्तापर्यंत म्हणजे 6 वाजेपर्यंत बसत असत. त्यानंतर 2 तास पूजापाठ, फलाहार यात व्यतीत होत. 9 वाजण्याच्या सुमारास त्या पुन्हा सरकारी कामकाजाकरता दरबारात बसत. त्यानंतर रात्री 11 वाजता त्या निद्रेसाठी जात. महत्त्वाचे सरकारी काम आले तर या कार्यक्रमात बदल होत असे, अन्यथा हा कार्यक्रम विनाखंड चालत असे. व्रतवैकल्ये, उपवास, सण याकडे अहिल्याबाईंचे विशेष लक्ष असे. महेश्वर येथील वाड्यात त्यांचे साधे पण ऐश्वर्यसंपन्न देवघर आहे. त्यात चंदनी देव्हारा, देवांना चंदनाचे चांदीचे पाट, चांदीची पिंड, चांदीचे शंकराचे मुखवटे, मल्हारी मार्तंडाचा चांदीचा मुखवटा, कुलदेवतांचे चांदीचे टाक आहेत. गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, क्षिप्रा, नर्मदा या पवित्र नद्यांमधून गोळा केलेल्या असंख्य शाळुंका आहेत. देवघरात गोपाळ बालमुकुंद यांच्या मूर्ती व एक उजवा शंख ठेवलेला आहे. सुमारे 23 किलो सोन्याचा पाळणा आहे. एका पाटावर ठेवलेली 1008 लिंगे असे 11 पाट आहेत. दररोज त्यांची लिंगार्चन पूजा आजही होते. आपल्या कुटुंबियांचे ऋण व्यक्त करणे व त्यांच्या स्मृती जतन करणे हे भारतीय संस्कृतीने कर्तव्य मानले आहे. अहिल्याबाईंनी इंदूर इथे छत्रीबाग उभी करून त्यात आपल्या कुटुंबियांची स्मारके, स्मृतिस्थळे, छत्र्या यांची उभारणी करून आपल्या आप्तांचे ऋण व्यक्त केले आहे. सासरे मल्हारराव, सासू गौतमाबाई, पती खंडेराव, पुत्र मालेराव यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना भव्य सोहळ्यांचे आयोजन करून गेली.
अतिशय सुंदर, रम्य आणि भव्य असा हा परिसर आहे. सर्व छत्र्या रेखीव व कलात्मक आहेत. मुघल व मराठा वास्तुकलेचा प्रभाव असलेल्या या छत्र्या वास्तुकलेचा उत्तम नमुना समजल्या जातात. होळकरांच्या कीर्तीत व वैभवातच नव्हे तर संपूर्ण भारताच्या वास्तुकलेत या छत्रांनी मोलाची भर घातली आहे. अहिल्याबाईंच्या सात्विक आचरणाचा प्रभाव अनेकांवर पडत असे. सुप्रसिद्ध कवी अनंत फंदी हे आधी लावण्या व शृंगारिक गाणी लिहित असत. हातात डफ घेऊन शाहिरी करत. तशाच तमाशातील बातावण्याही करत. अहिल्यादेवींची त्यांची भेट झाली तेव्हा त्या अनंत फंदींना म्हणाल्या, तुमच्या लावण्या, कवने रसपूर्ण आहेत, पण आपल्या अंगच्या गुणांचा असा दुरुपयोग का करता? शृंगारिक काव्यात बुडून जाण्यापेक्षा तुम्ही परमेश्वराची स्तुती करणारी कवने, भक्तिगीते का रचत नाही? हे केलेत तर तुम्हाला इहलोकी व परलोकीही गती प्राप्त होईल. या सांगण्याने अनंत फंदींच्या जीवनाची दिशाच बदलून गेली. त्यांनी लावण्या रचणे सोडून दिले व ते हरिकीर्तनाकडे वळले. अहिल्यादेवींचा स्वतःचा धार्मिक ग्रंथ व पोथ्या यांचा मोठा संग्रह होता. अनेक महत्त्वाचे धर्मग्रंथ व पोथ्या त्या नकलून घेत. प्रजेवरही धार्मिक मूल्यांचे सुसंस्कार व्हावेत यासाठी त्या धार्मिक ग्रंथांच्या पठणाचे कार्यक्रम घडवत. वेदांचा शास्त्रशुद्ध अभ्यास केला जावा यासाठी त्यांनी काशी येथे ब्रह्मपुरी या नावाने एक वेद विद्यापीठ उभे करवले. ही ब्रह्मपुरी म्हणजे साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या उक्तीचे प्रात्यक्षिक होय. आजन्म विद्येला पाहून घेणाऱ्यांची ती वसाहत होती. रामशास्त्री प्रभुणे यांच्यासारखे रत्न याच विद्यापीठाचे फलित होय. एकंदरीतच राज्यातील व बाहेरच्याही विद्वान पंडित शास्त्री यांचा त्या यथोचित मानसन्मान करत. महेश्वर व अन्यही तीर्थक्षेत्री त्यांनी शास्त्री, पंडित यांना आणून वसवले. त्यांच्या चरितार्थाची जी योजना केली त्यातून अशी स्थानी ज्ञानार्जन, ज्ञानसंरक्षण, ज्ञानसंवर्धन व ज्ञानदान यांच्या परंपरा सुरू झाल्या. अनेक संस्कृत विद्वानांना त्यांनी राजाश्रय दिला. मल्हारभट मुळे, रामचंद्र कानडे, गणेश भट, निहिल भट्ट, भैयाशास्त्री ऋग्वेदी, खुशालीराम असे अनेक विद्वान तेलंगण, गुजरात, संगमनेर, रत्नागिरी, केशवपाटण अशा अनेक ठिकाणाहून बोलवले होते हे विशेष. पंडित खुशालीराम भट्ट यांच्याकडून अनेक विद्वानांच्या सहाय्याने अहिल्यादेवींनी अहल्याकामधेनू नावाचा ग्रंथ लिहून घेतला. या ग्रंथाचे व्रत, दान, संस्कार, गोत्रप्रवर निर्णय, श्राद्धनिर्णय, गृहवास्तुविधान, जलाशयारामोत्सर्ग, देवप्रतिष्ठा असे 8 वत्स भाग आहेत.
अहिल्याबाईंच्या काळातील व्रतवैकल्ये, महोत्सव, कर्मकांड आणि सांस्कृतिक जडणघडण या ग्रंथातून समजते. अहिल्यादेवींच्या धार्मिक आणि आध्यात्मिक प्रेमाचे या ग्रंथामुळे मनोहर दर्शन घडते. होळकर राजतरंगिणी हे अहिल्यादेवींच्या गौरवार्थ रचलेले एक काव्य आहे. रामस्वामी राजू यांनी 20व्या शतकाच्या आरंभी केलेली ही रचना आहे. यात कवी म्हणतो, यत्र धर्मप्रवादो वा सत्कथा वान्यरूपिणी तत्राहल्या महादेवी स्वयमेव प्रशंसिता. म्हणजे धर्म व संत सज्जन यांची जिथे जिथे चर्चा होत असे त्या त्या ठिकाणी अहिल्याबाईंची प्रशंसा होत असे. न राष्ट्रं न वनं पुण्यं न नगो न सरितं सरः न देवमंदिरं यत्र सा देवी न प्रशंसिता. अर्थात जिथे अहिल्येचे कीर्तगायन गायले जात नाही असे एकही राज्य, तपोवन, पवित्र पर्वत, नदी, तीर्थस्थळ वा देवालय नव्हते. हिंदू धर्माप्रती निष्ठा व तो आचरणधर्म असला तरी त्याचबरोबर अन्य धर्मीयांची श्रद्धास्थाने, त्यांची वेतन व जागा यात त्यांनी कधी दुजाभाव केलेला नाही. अनेक मशिदी, पीर, दर्गे यांची देखभाल, दुरुस्ती यासाठी निधी देणे, त्यांची असलेली वतने कायम ठेवणे हे त्यांनी केले आहे. होळकर वंशाचे जे राजचिन्ह होते त्यावर जमीन, पिकांची समृद्धी, उजव्या बाजूला नंदी, तलवार, घोडा, ध्वज अशी प्रतीके होती. सर्वात वर छत्र व छत्राखाली सूर्य आहे. राजचिन्हावर प्राहोमेशो लभ्या श्री कर्तुहा प्रारब्धा अशी ओळ आहे. याचा संदर्भ असा की भगवान शंकरांनी देवी पार्वतीला सांगितलेले हे रहस्य आहे. हे देवी, कर्तृत्व आणि प्रारब्ध यांची जोड जमली की मनुष्य वैभवशाली होतो. अहिल्यादेवी या उपदेशाचे मूर्त स्वरूपच होत. या जन्मी केलेलं कर्तृत्व आणि गतजन्मीच्या पुण्याचे प्रारब्ध याची जोड त्यांच्या ठायी जमलेली दिसते. ज्यायोगे इहलोकी कीर्ती आणि परलोकी गती मिळेल असेच वर्तन करावे, हे त्यांचे वचन त्यांच्या जगण्यात प्रतिबिंबित झालेले दिसते. अहिल्यादेवींनी भारतीय संस्कृतीच्या व हिंदू धर्माच्या सक्रिय उपासनेतून भारताच्या हृदयस्थानी असणाऱ्या महेश्वरमध्ये सात्विक आणि चैतन्यमय अशी स्पंदने निर्माण केली. या हृदयस्थानातून धार्मिक आणि आध्यात्मिक चेतनेचा संचार सर्व भारतभर झाला. देशभर युद्धांची धामधूम सुरू असताना त्यांनी आपले राज्य शांत राखले व स्वतः देशभर भ्रष्ट आणि उद्ध्वस्त झालेल्या देवस्थानांच्या पुनर्निर्माणात शांतपणे रममाण झाल्या.
आसेतु हिमाचल पसरलेले हे त्यांचे धर्मकार्य अद्भुत म्हणावे असे आहे. प्राचीन काळी शिलावत असलेल्या अहल्येला परमेश्वराने पुनरुज्जीवित केले. त्याची फेड जणू या अहिल्येने देवांची स्थाने व मूर्ती यांना पुनरुज्जीवित करून केली. 7-8 वर्षांची शिवमग्न अहिल्या थोरले बाजीराव यांच्या दृष्टीस पडली ती शिवमंदिरातच. ती तिची प्रखर निष्ठाच तिला होळकर घराण्यात घेऊन आली. त्या निष्ठेनेच तिला सर्व अडचणी व दुःखातून पार पडण्याचे बळ दिले. पोरवयातील अवखळ अहिल्या ते पुण्यश्लोक लोकमाता देवी अहिल्याबाई हा प्रवास म्हणजे शिवशंकरांच्या आजीवन केलेल्या तपश्चर्येचे फलितच होय.